बघ बघ.
तुझी टीम हरले. एक वेळा जिंकले.
बाबाची टीम आणि तुझी.
हा, बाबांची टीम आता हरले.
हा. आजोबा आणि पंतू. ए पंतू, बघ.
पकड पकड.
दमला बाबा.
तू खेळ.
आता तो थोड्या मिनिटात खेळणार तो.
तू खेळ.
हम्म?
तू खेळ, तू खेळ.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना?
मी बॉल पकडला ना याच्यावर ठेव.
आय होप तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
ये बॅटीवर ठेव.
तर कसा राहणार गौरांश?
आता
चला, मस्त सुंदर सकाळ झाले.
चला आता आपण खेळूया. चला आपण खेळू.
मी नाही, मी येत नाही बोलले मगाशी तुला. तुला सांगते, कार्टून लावून देते, खेळ. तो तुझा मित्र तिथे आहे का बघ. गौरांसोबत एक खेळत होता. सगळं झालेलं आहे. आई आता जेवण बनवते आणि आमची आत्याबाई आलेले आहेत. तुम्हाला दाखवते. गौरांच्या आंघोळ होऊन खेळायला बसलेला आहे.
एकला का ती गोष्ट लागत असते मग आवडी फिटिंग त्याने केली.
आणि
कलर पणूच्या लग्नाला अख्खा त्यांनी मारला आणि आता पुयो त्यांनी घेतलाय.
इकडं आमची आत्याबाई.
वास लागू त्याला आत्याबाई.
मग साडी लावायची ना.
नाही ते केस बीस विचारलं.
मॅक्सी घालून बसले सकाळ सकाळ आंघोळ करून. <laughs> तू का आला? हा, आत्या आईला घे, त्या ओवाले आईला घे. आईला बोल बॉल टाक.
आई बोलता.
जा, आईला सांग.
आई बोलता.
चटणी वाटाय मस्त
बोलता.
तिखट तिखट.
तू एक छक्का
आता आजोबा आजोबा खेळून झाला. आजोबा नाही, पणजोबा, पणजोबा गौरांचा.
नाही, जोरात मार ना. त्याला लांबून मार, लांबून मार तिथपर्यंत.
गौरांचा पणजोबा, गौरांचा पणजोबा खेळून झाला. आता आजी खेळतोय.
ए, खालून नाही मारत, मार.
ए चल.
मार तू.
आजी माहेरचा सुख अनुभवतय एक दिवसाचा.
जा, तुला मग आता नाही ना काय नाही. नाही लागत तुला मग.
कधी खेळायची ना आजी?
नाही.
बघ बघ, बॉल कुठं आणि ते बॅट कुठं?
बघ
ते बघ. ए आत्या, तिकडं बघ, कोंबड्या बघ, कोंबड्या बघ.
मग त्यानं काय आलं बघ.
बघ ना, मी तिथं कोथिंबीर लावले आणि कोंबड्या बघ कशा गेल्या. वरची वरची खाताना बघ त्या.
कशाला कोथिंबीर लावली तुम्ही?
कोथिंबीरचं इथं लावलंय. छान.
कशाला कोथिंबीर लावली?
कशाला लावतात?
खायला. मला ऊस कसा लावलाय?
आमदुल वगैरे नाही आली वाटतं. बघ, आमदुळांचं झाड आहे, जांभूळ.
काय आहे?
हा शंकराला फुल वाहतात.
तोडूया का?
पपई. जा खेळ, जा जा जा.
तू पण नको.
ती बघ, आई गेली घरात.
जाऊ दे. तू धाव.
आये, तुझा पिक्चर लागला, तुझा पिक्चर लागला बघ.
चिमणी भेटली मला.
हम साथ साथ है.
मारू नको, चालतंय ती चालू दे.
जवल्याची सोय केली, जवला. ए, कोणी दिली चिंबोरी? <laughs> एवढूशी आहे ती.
हे बघ, चालते चालते.
पहिला किती बघायचं मी, हम साथ साथ है, हम आपके है कौन, चालूच. आता लागलाय झी टीव्हीवर. झाडू मारते. साथ है.
थोडा थोडा घ्यायचा ना.
हा बाबा, माझा पोरा बापाला बापाला याला पेंटर हा.
आता आपल्या घराला पण मारा. पप्पाला दाखवतोय, गौरांश कलर मारते.
आजोबाला दाखव हा. हे कलर लावते बाबा, हे तुम्हाला कलर लावला नाही तुम्ही.
तसा नाही, तसा नाही करा, नीट मार. लय लय घेऊ नको, जरा जरा घे, मग संपवशील लगेच.
एवढीच्या.
असं असं कर ना जास्त सगळीकडं.
उठा उठा मारता उठा उठा.
असं पकड,
माती मग खाऊ, माती मिक्स होईल.
मार सगळीकडं. वाजले संध्याकाळचे 5:30 आणि ब्लर कॅमेरा. संध्याकाळचे 5:30 आणि मी बामणनगरीचे आजी तिला सांगितलेलं, हा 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 काय सुगंध येते मस्त, मोकल बनवायला, तर तिने पाठवलंय. लयच भारी वाटते. तर मी थोडंसं घेणार आहे खायला. काल गौरांशी जेव्हा होता ना माझ्या पोटात, तेव्हा मी मला बनवून दिलेला आहे आजीने. तर आता पण सांगितलं मी बनवायला. खूप मस्त. आता बघते खाऊन. चलो, डब्बा उघडल्या उघडल्या मस्त सुगंध आला.
तिकडं आई करते भाकरी आणि केस वगैरे विचारून झालेत. बिग बॉस बघते मी, इथं वायफाय येतो म्हणून. तर बघत बघत खाऊन घेते. गौरांचा अवतार, अरे बाबा बाबा. मॅगीसुद्धा खाली आता आम्ही तिघांनी, दादा, मी आणि गौरांशने. आता हे खाऊन बघते. छान झालं. तांदळाचं बनवतात ते, मस्त झालंय, मोकळ मोकळ. मातीन खेळून खेळून मस्त.
शुभम करोती कल्याणम आरोग्यम संपदा शत्रू विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
थांब थांब, मस्त. ओय,
दिव्या दिव्याने दीपक कानुकुंडामुच्या जीवाला देवाची तुझी.
सावकाश सावकाश बोलायचं. किती घाई हा. मस्त आंघोळ केलेल्या गौरांची. टिक्की लाव, बाहेर बिलकुल जायचं नाही. छान आंघोळ केले. आता इथं आईने दिवाबत्ती केलेली आहे. केस विंचारलेली आहेत गौरांची.
नाही.
छान आंघोळ केले मस्त मातीत खेळून खेळून एकदम घाण केलेला अंग त्याने, म्हणून आता आंघोळ केलेली आहे त्याची.
काशी आची आची काय.
वाजले ते म्हणजे 6 वाजून 10 मिनटं.
शुभम करोती कल्याण आरोग्य.
गौरांश, मी छान विचारलेले, का हे केले?
अशीच मी तयार मारतो.
हा.
अशी हिरो.
काय?
संभाजी.
स्टाईल मारतो. काय गरज आहे तुला स्टाईल मारायची?
मी एक
झाला का कलर मारून?
हिरो बघितला होता, त्याचे ना आचे कसे होते.
कलर मारून झाला? हा.
बघ आचे.
कशाला कलर मारतोय?
बघ आचे होते.
मामाच्या लग्नाला? काय रे, कलर कशाला मारतोय?
हा,
हा.
कुठे?
घराला.
मामाची लग्नाला. मामाचं लग्न कोणाची होणार आहे?
विचार जा.
नवरी कोण?
<laughs> कोणाशी?
कोणाची? नवरीशी.
नवरीशी.
बघ.
हा, कोंबडी दिसते तू.
ए, आची एका हिरोनी टाईल मारली होती.
<laughs> हा, कोण हिरो होता तो? आची हिरोने स्टाईल मारलेली.
देव कोण होता माहिती? तो पॉलीच्या गाणी लागतो ना.
हा.
टट्टम टट्टम टू टुचकी टट्टम टट्टम टू टुचकी.
हे आता माझे सटकले. टट्टे टट्टे. <laughs> आता माझी सटकली, मला राग येतोय.
हे राख येते नाही.
चला, कार्टून बघा.
बोला मुझे बाय बाय. आता माझी सडकली.
बास बास.
झोपायचं टाईम झालेला आहे आणि जास्त काय मी व्लॉग शेअर केलेला नाही, कारण आमच्या गप्पा वगैरे मस्त आणि मग नंतर दुपारचा टाईम परत असं असं. आणि आतासुद्धा 3 वाजता गेली दुपारी, तर मी काही शूट नाही केलं, थोडं थोडंच करते. आता उद्या जायचं, उद्या निघायचं घरी, सुट्ट्या संपल्या. गौरांश पण आता गेले झोपायला, वाजले ते म्हणजे 10:30. आणि आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या ठिकाणी. आता इकडचं ठिकाण सुट्टी संपली, आता उद्या गौरांची शाळा तेवढी जाणार, म्हणजे एक दिवस सुट्टी होणार, मग मंगळवारपासून बरोबर तो स्कूलमध्ये जाणार. तर चलो बाय बाय.